हॅलो, सर्वांनी एकदा जयघोष करायचा आहे. हात वर करून बोला, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. मित्रांनो, आज आपण या ठिकाणी चावडी बैठकीसाठी आलेले आहोत. सगळ्यांना विनंती आहे की आपण स्टेजवरील सर्वांना विनंती आहे, कृपया खाली जायचं. चला, आम्ही एका एकाला वर बोलवतो. या ठिकाणी बेशिस्तपणा चालणार नाही. चला, सर्वांनी खाली जायचंय.
दादा शेवट कोणी स्टेजवर थांबू नका, खाली चला, कारण प्रत्येकाला भेटायचे आणि यशवंत संघर्ष सेनेचे भेटायचे आमचे खाली उतरून तुम्ही या.
चला चला, सर्वजण खाली चला.
आपण बघू शकतोय या ठिकाणी संघर्ष योद्धा manoj jarange patil यांना भेटण्यासाठी धनगर समाजाचे बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने आलेले आपण बघू शकतोय.
आणि एका जणाचं पॉकेट या ठिकाणी गर्दीमध्ये हरवलेलं आहे, ज्याला आम्ही
जे लोक आपल्याला म्हणत होते की जातीवादी जातीवादी म्हणत होते, ते आज बघू शकतो तुम्ही धनगर समाजाचे बांधव manoj jarange patil यांना भेटण्यासाठी या ठिकाणी आलेले आपण बघू शकतो.
या ठिकाणी चला, स्टेजवरचे चला खाली या. चला, स्टेजवरचे खाली या.
कृपया हा लाईव्ह हा व्हिडिओ ताबडतोब सर्व ग्रुपवर शेअर करा.
सेनेच्या वतीनं दादांचं स्वागत या ठिकाणी केलं जाणार आहे. यशवंत संघर्ष सेनेसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. चला, सर्वांनी पाठीमागे पाठीमागे.
यशवंत संघटने व्यतिरिक्त कृपया कोणीही बाकीचं जाऊ नये.
हे आले ना, हे काय
आलेल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे.
यशवंत संघर्ष सेनेचे संस्थापक अध्यक्ष
हिंगोलीकरांचा खरा आत्माच आपण दाखवून देऊया.
यांनी आपल्या maratha आरक्षणासाठी पाठिंबा.
छत्रपती शिवाजी
महाराज की. अरे हा 70% फक्त आवाज आहे मित्रांनो, 100% पाटलांना आवाज दाखवायचा आपल्या हिंगोलीकरांचा. छत्रपती शिवाजी महाराज की. आता कुठं तो 80% पोहोचलाय, 100% म्हणतोय मी. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. manoj jarange patil तुम आगे बढ़ो, manoj jarange patil तुम आगे बढ़ो. बोलो छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती राजा महाराज की. या ठिकाणी होत असलेला यशवंत संघर्ष सेनेतर्फे सत्कार करताना जात आहे.
शरद भाऊ, औ
हा होत असलेला सत्कार सोहळा या ठिकाणी खरंच कौतुकास्पद आहे.
हे बा, हे दर 2 मिनिटं फिरो.
मित्रांनो, जरांगे पाटील नेहमी सांगत असतात की आपली लढाई ही फक्त समाजाच्या हक्कासाठी आहे, ती कोणत्याही समाजाच्या विरोधात नाही.
त्या धनगर लोकांच्या बॅनर बाहेर घे 2 मिनिटं, बाहेर घे.
म्हणूनच आज आपल्या धनगर समाजाच्या वतीनं या ठिकाणी दादांचं भव्य स्वागत होत आहे. खऱ्या अर्थानं जे लोक दादांना जातीवादी म्हणतात त्यांच्यासाठी ही चपराक आहे, कारण सर्वांसाठी अन्यायाविरुद्ध लढणारा नेता म्हणून मनोज दादा यांना सर्वांनी स्वीकारलेलं आहे. म्हणून मनोज दादांचं स्वागत जिल्ह्यातील सर्व समाज घटकातील बांधव या ठिकाणी करत आहेत. पुनश्च एकदा यशवंत संघर्ष सेना आणि या ठिकाणी आलेले सर्व कार्यकर्ते त्यांचं सकल मराठा समाज जिल्हा हिंगोलीच्या वतीने खूप खूप स्वागत, खूप खूप आभार, खूप खूप अभिनंदन. मित्रांनो, मागील 2 वर्षापासून आपली ही लढाई सुरू आहे. आपल्याला माहिती आहे की आपण या लढाईमध्ये खूप मोठा संघर्ष केलेला आहे, पण या संघर्षामधूनही सर्वात मोठं जर काय असेल तर आपल्याला संघर्ष योद्धा manoj jarange दादा लाभलेले आहे. म्हणूनच आज मराठा समाजाचा आवाज बुलंद झालेला आहे. म्हणून एकदा मनोज दादासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
हो इकडे.